तुम्हाला काही अनुभव?
स्थानकडे एक मोठी विहीर आहे. प्रसाद होते गुळ वाटायची, दहाची नोट अशी खाली पडली होती पायऱ्यावर. त्याची अवस्था चांगली झाली नाही. महाराजांचे केस होते, पोती पेटली होती, पोती त्याच्या मांडीवर ठेवली त्यांनी, तो निघून चालला. की एवढी तब्येत खराब होती.
जय गजानन. आज आपल्यासोबत सो माधुरीताई बोरकर आहे. त्यांना गजानन महाराज प्रती काय अनुभव आले आज आपण त्यांच्या मुलाखतद्वारे जाणून घेऊ. तर आज आपण स्वागत करूया सो माधुरीताई बोरकर यांचे. जय गजानन ताई.
जय गजानन.
तुम्ही श्री गजानन महाराजांचं करतात, तुम्हाला गजानन महाराज प्रती ओढ केव्हापासून लागली आहे?
आम्हाला ओढ हे लहानपणा आधीपासून लागले आम्हाला. आणि कसं घरामध्ये आई वडील करत होते महाराजांची सेवा, तर त्यांच्यासोबत आम्ही शेगावला नेहमी जात होतो. ते मग शेगाव जातात त्यांची ओढ आम्हाला लागून गेली आणि मग आम्ही नेहमी पारायण वगैरे करायला लागलो. माहेरी पण होतं आणि सासरी पण आमच्या महाराजांची पण सेवा हो चालत हो आहे आणि मला ती सेवा प्राप्त झाली त्यांची. मग मी इथे पण आल्यानंतर महाराजांची सेवा करायला लागली, घरी पारायण करायला लागली आणि मग मंदिरात जात होतो आम्ही. गजानन महाराजचं मंदिर होतं, आजी म्हणजे लाखपूरला मंदिर आहे गजाननचं सासरी.
अच्छा, तुमच्या सासरी. Okay okay.
आणि तिथे गेल्यानंतर तिथे पारायण वगैरे करत होतो.
हम्म.
आणि वेटाळात आमच्या विजय मोरकरीचं घर आहे, त्यांच्या घरी कार्यक्रम राहत होता सात दिवसाचा गजानन महाराजाचा.
हम्म.
तर त्यांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही नेहमी जात होतो आणि त्यांच्याकडे पादुका येत होत्या महाराजांच्या मुंडगाव.
मुंडगावच्या.
तिथे मग आम्ही त्यांच्यासोबत मिरवणुका सोबत जात होतो. म्हणजे खूप ओढ लागून गेली होती महाराजांची सेवा करायची. तिथून
तुम्ही आता लहानपणापासून महाराजांचं इतकं करत आहे, तुम्ही लहानपणी पण शेगावला गेले आहे, त्या काळात मंदिर कसं होतं? कारण की आता फार जण म्हणतात की खूप चेंज झालं, खूप चेंज झालं.
उत्तर आणि पश्चिम महाद्वार होते तिथे आणि त्यांच्या भागाला आतमध्ये महाराजांचे समाधीस्थळ आतमध्ये आहे तिथे. आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो मोकळा होता तिथला. त्या मोकळ्यासाठी भाविकांसाठी राहण्याची सोय तिथे खोल्या होत्या तिथे राहण्यासाठी. आणि राहण्यासाठी खोल्या असल्या कारणाने त्याच्या बाजूने एक अग्निस्थानकडे एक मोठी विहीर आहे. तिथे विहीर नंतर स्नानगृह होतं. तिथे स्नान वगैरे केलं की महाराजांच्या दर्शनाला आतमध्ये जात होतो. आम्हाला जो राहा चाबी कुलूप घ्यायची होती ते लोक चाबी देत होते आपल्याला ते लॉकरसाठी.
लॉकरसाठी. अच्छा
दोन रुपये घेत होते ते, दोन रुपये.
अच्छा.
तर ते दोन रुपये आता या काळात शंभर रुपये वाटते असं वाटतं.
कोणत्या काळातली गोष्ट आहे साधारण?
ती मला वाटतं असेल पासष्ट सहासष्टच्या याच्यात, पाच एकोणीसशे पासष्ट.
अच्छा, एकोणीसशे पासष्ट.
मग आपण चाबी वापस करायला जात होतो त्यांना लॉकरची तिथे, तर ते लोक आपल्याला दोन रुपये वापस करून देत होते.
हम्म, हम्म.
दर्शनाला आतमध्ये महाराज मंदिराला जात होतो मी, सामान वगैरे लॉकर तिथे ठेवून दिल्यानंतर महाराजाच्या दर्शनाला आतमध्ये जात होतो. तर आतमध्ये गेल्यानंतर ती जागा आतमध्ये महाराजांची खूप लहान होती, गाभाऱ्यात खाली.
गाभाऱ्यातली. हा.
तळघरात म्हणतो आपण ते तळघरासारखं होता ते खाली.
हा.
गाभाऱ्यात गेल्यानंतर आम्ही दर्शन घेतलं की मग आतमध्ये मग आतमधून रस्ता होता जाण्यासाठी जाण्यासाठी त्या रस्त्याने वरती जात होतो आम्ही.
अच्छा.
तर ते सभा मंडप होतं तिथे.
हम्म.
सभा मंडपामध्ये श्रीरामप्रभूची मूर्ती, सीता मातेची मूर्ती आणि लक्ष्मण यांची मूर्त्या होत्या तिथे, आणि बाजूला हनुमानजीची मूर्ती होती.
हम्म.
आणि त्याच्यानंतर इकडे मग एका साईडनी आपलं पारायणाचं हे होतं, छोटंसंच होतं एक टेबल वगैरे तिथे पारायणाचा टेबल ठेवला, म्हणजे टेबल पारायण करायचे तर त्या टेबलावर पोथी घ्यायचे आणि पारायण करायचे.
हम्म. हम्म. म्हणजे लोक तिथे पारायण करायचे. हम्म. हम्म.
जास्त मोठं नव्हतं म्हणून. प्रसाद तिथला, प्रसादासाठी लोक थांबत होते, बारा ते दोन वाजेपर्यंत प्रसाद मिळत होता तिथे.
हम्म. अच्छा.
तर ते अशा मोठ्या पत्राळीमध्ये भाकर, झुणका झुणका भाकर, कधी कधी मसाले भात व्हायचं तिथे, आणि एक लाडू, बुंदीचा लाडू, मेन म्हणजे बुंदीचा लाडू.
हम्म. अच्छा.
आणि त्या कारणाने प्रसाद म्हणते गुळ वाटायची, गुळ, गुळाचा गुळाचं खूप महत्व होतं तिथे.
अच्छा. तुम्ही इतकं सारं करता तर त्यामध्ये तुम्हाला काही अनुभव तर आले असेल. आता भरपूर वेळा तुम्ही शेगावला गेले लहानपणी, तर शेगावला काही अनुभव आले आहे का?
हा, शेगावचा एकच अनुभव आला मला म्हणजे प्रत्यक्ष. मी आणि माझा भाऊ, माझे जे मोठे भाऊ होते ते आम्ही सोबतच गेलो होतो त्यावेळेस.
हम्म, हम्म.
तर ते उत्तर दारातून आम्ही गेलो आणि पश्चिम दारातून निघ निघता आहे पायऱ्या आहेत निघायच्या त्यावेळेस. आम्ही गेलो तर दर्शन वगैरे घेतलं, बसलो नंतर निघताना आलो आम्ही तिथून पायऱ्या निघायच्या वेळेस तर तिथे ती दहाची नोट अशी खाली पडली होती पायऱ्यावर.
हे कोणत्या सालाची गोष्ट आहे?
तिथे मला वाटतं पासष्ट सहासष्टच्या याच्यातली आहे.
अच्छा, अच्छा.
मग ती आम्हाला ती दहाची नोट दिसल्यानंतर असं वाटलं की ही नोट पडली तर कोणाची आहे बा, पैसे पडले तर कोणी एकदम नाही उचलू शकत ना.
हम्म. हम्म, हम्म.
मग ते दहाची नोट कोणाचे मंदिरात महाराजांच्या, मग सगळे भक्त लोक होतात, त्यांना विचारलं सगळ्यांना की दहाची नोट तुमची आहे का तुमची आहे का म्हणून.
ते महाराजांच्या मंदिरमध्ये.
सगळं नाही म्हणायला लागले त्यावेळेस, म्हणजे कोणीच असं म्हटलं की माझी आहे का म्हणून. आता कोणी पैसे पडले कोणी हे नाही करत ना, का सोडत नाही पैसे कोणी.
अच्छा. सोडत नाही.
मग ते आम्ही मग त्या संस्थेवाल्याकडे गेलो की दहाची नोट आहे बाहेर तुम्ही ठेवून द्या.
हम्म.
संस्थेवाल्याने म्हटलं की ही दोन दहाची नोट आमची नाही आहे. मग पुन्हा महाराजाकडे गेलो आतमध्ये, त्यांनी त्या पंडितला आम्ही विचारलं की ही नोट घेऊन घ्या बा तुम्ही ठेवून द्या. तर त्या पंडितने आम्हाला म्हटलं की ही नोट म्हणजे तुम्हाला महाराजांनी प्रसाद दिला, ज्या तिथे कोणी सगळं नाहीच म्हणून आले बा, ही नोट तुम्हाला प्रसाद दिले महाराजांनी. मग त्यांनी सांगितले आम्हाला का मी ही नोट देवघरामध्ये ठेवून द्या.
अच्छा. हम्म.
आम्ही फ्रेम केली आणि आमच्या घरी देवघरामध्ये ठेवली, माहेरी माहेरी पुष्कळ वर्ष आमच्याकडे राहिली ती नोट.
माहेरी. हम्म.
मग ज्यावेळेस आमच्याकडे आईकडे महालक्ष्मी बसतात, महालक्ष्मी आमच्या आजीने वगैरे म्हणजे आता जुने लोक पेंटिंग वगैरे घराची काढलेच त्यांनी, ते काढलं बाहेर देवघरातलं सगळं सामान.
हम्म. हम्म. हम्म.
एक व्यक्ती आला त्या नोटीकडे, त्याचं म्हणजे खूप दिवसांनी नातलगच होतं जवळचं.
त्या त्या व्यक्तीने का केलं की ती नोट म्हणजे ती फेमस घेऊन गेला घरातून, न सांगता त्याने ती उचलून घेऊन चालला गेला घरातून.
न सांगता?
मग आम्ही पाहतच राहिलो कुठे गेली कुठे गेली, आताच होती बा, आता कुठे गेली बा. आणि त्यावेळेला तो पण नव्हता, तोही गायब झाला घरातून.
हं.
मग डाऊट त्याच्यावरच आला ना, नेणार दुसरा व्यक्ती कोणीच नव्हता. मग काही दिवसांनी, आठ दिवसांनी आठ दिवसांनी तो असा घरी आला, माहीत पडलं की ज्यांनी नेली ना त्याची अवस्था चांगली झाली नाही. अशी ही घटना घडली. माहेरी पोथी जी पोथी होती आम्ही पारायण करत होतो ना, ते एक प्रत्यक्ष म्हणजे महाराजांनी म्हणजे प्रत्यक्ष आम्हाला काय दाखवलं, पण आम्हाला समजलं नाही त्या काळात.
हं.
आम्हाला सातव्या अध्यायाचं पोथी आहे त्याच्यामध्ये ना महाराजांचे केस होते,
अच्छा, सातव्या अध्यायामध्ये केस सापडले.
केस एकच होतं पण आम्हाला ते काळात.
हो.
ते एक अनुभव घडला. सासरी आल्यानंतर मी पोथी माझ्यासोबत घेऊन आली होती, माहेर माहेरची पोथी मी सोबत आणली.
माहेरची. दासगुरूंची इकडे सगळी.
तर मग ती पोथी इथे नेहमी पारायण करायची इथे.
हं.
तर मी घरी मंदिरामध्ये छोटंसं मंदिरात ठेवून दिली होती आणि त्यांनी दिवा लावला सायंकाळची वेळ झाली तर तो उंदर असे उंदराने कसं ती वात नेली त्या पोथीच्या इकडं नेली, तो जळती पेट पूर्ण पोथीला पूर्ण आग लागून गेली होती, म्हणजे पूर्ण पोथी पेटली होती, पण त्याच्यातले अक्षर एक पण नाही गेलं पोथीमधले.
हं. हां. हां. म्हणजे एक महाराजांनी तुम्हाला अक्षर नाही जाऊ दिले.
म्हणजे त्या पोथीची मी वाचत होती तर त्या म्हणजे त्यांनी एक अक्षर सुद्धा गेलं नाही पोथीचं, ती पोथी पूर्ण जळून गेली ना.
हां.
मग ती हाताने भिजवली अशी अशी थोडी थोडी त्यांनी हाताने जळली काहीच नाही, अक्षर चांगले राहिले, पोथी बांध केली. मग
आणि मग तुम्ही आता पण त्याच पोथीचं पारायण करता?
त्याच पोथीत मी अजून पारायण करते, तीच पोथी माझी.
माहेरपासून तेच पोथीचं कंटिन्यू.
आणखी एक अनुभव जीवनामध्ये कसा आला का, माझा मुलगा मोठा झाला, तो पण आता जातो तो मंदिरामध्ये दर्शन घ्यायला, तर तो बसला आपलं दर्शन करत तिथे मंदिरापाशी आतमध्ये आपलं लाखोपुराचे मंदिरचे एक व्यक्ती आहे, व्यक्ती आला आणि तो बाजूला बसून होता वाटते का, तो त्याला वाटलं की याची पोथी असेल, पण त्याने पोथीला काही हात लावला नाही काही नाही, तर ती पोथी त्याच्या मांडीवर ठेवली त्याने, तो निघून चालला.
हं. लकडं हां. हं, हं. अच्छा.
म्हणजे त्याला वाटलं की बा त्यांची पोथी असेल बा म्हणून तो आवाज देऊन गेला, तर तो व्यक्ती निघून गेला, त्याला दिसलाही नाही तो व्यक्ती, परत दिसलाच नाही.
परत दिसलेच. ती आता पण पोथी तुमच्याकडे.
ती पोथी आहे माझी आणि आता करतही नाही, जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत महाराजांची सेवा. महाराजांनी माझी परिस्थिती खूप नाजूक होती, पण सुधार म्हणजे खूप सुधारली, म्हणजे चांगली केली परिस्थिती माझी. महाराजांच्या कृपेने सगळं व्यवस्थित चालू आहे आणि तब्येत वगैरे महाराजांच्या खूप चांगलं आहे. म्हणजे अनुभव एवढा की जेवढी तब्येत खराब होती पण महाराजांचं तीर्थ आणि महाराजांचा अंगारा, महाराजांचं पारायण केल्यानंतर माझी तब्येत वगैरे सगळं चांगलं झाली.
हं.
त्यांच्या आशीर्वादाने माझ्या घरात सगळं चांगलं आहे. घटनाही तशाच घडल्या माझ्या जीवनामध्ये, पण ते त्यांनी पार पाडल्या. पण त्यांचा आधार खूप आहे मला.
कधी पण माझ्यावर किती संकट येते ना, बस त्यांचं नमन करते आणि त्यांचं नमन केल्यानंतर माझं संकट ताबडतोब दूर होऊन जात.
तुमचे खूप सारे अनुभव आहे. तुमचा खूप खूप धन्यवाद की तुम्ही आम्हाला मुलाखत दिली आहे, त्यासाठी खूप धन्यवाद.
बस.